हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण त्रेचाळीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक त्रेचाळीस. तर पुढे भगवान श्रीकृष्ण समजवत आहेत, तत्र तं बुद्धी संयोगं लभते पौरदेहिकं यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरु नंदन. हे कुरुनंदन, तर कौरवांच्या कुळात म्हणजे कुरूंच्या कुळात, कुरु कोण आहेत? हे पांडव कुटुंब आहे, त्यांचे पूर्वज आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच काय म्हटलं जातं? कुरु कुटुंब. आणि म्हणून परीक्षित महाराजांना कुरु सॉरी अर्जुनाला इथे कुरुनंदन असं म्हटलेलं आहे. हे कुरुनंदन म्हणजे कोण? हे अर्जुना, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. तर इथे काय म्हटलं आहे? तत्र पहिला शब्द आहे, म्हणजे तत्र म्हणजे तेथे. तर तेथे म्हणजे काय? आता दोन दोन काय प्रकार आहेत. एक एकेचाळीसाव्या श्लोकात भगवंतांनी चर्चा केली की ज्यांनी अल्पकाळ अष्टांग योगात प्रगती केली आहे आणि तो योगभ्रष्ट झाला आहे, तर त्याला गुणवान कुटुंब किंवा वैभवशाली वैभवशाली कुटुंबात जन्म मिळतो. सहा पॉईंट बेचाळीस मध्ये भगवंत म्हटले ज्यांनी प्रदीर्घ काळ दीर्घकाळ योग अभ्यास केलाय आणि मग तो योगभ्रष्ट अपयशी झाला आहे, तर मग त्याला अत्यंत बुद्धिमान अशा योगी व्यक्तींच्या कुळात जन्म मिळतो. तर तत्र, तत्र म्हणजे काय? त्रेचाळीसाव्या श्लोकाचा पहिला शब्द तत्र म्हणजे तिथे जन्म झाला आहे. आता पुढे काय? तर तम बुद्धी संयोगम लभते पौरदेहिकम. तर शब्दशः अर्थ जाणत जाऊया की तम म्हणजे त्याला काय होतं? बुद्धी संयोगम, त्याची चेत त्याची जी ज्या योगी आहे त्याच्या तो नवीन ठिकाणी जन्म झाला आहे तिथे चेतनेची पुनर्जागृती होते. लभते त्याला प्राप्त होते, म्हणजे चेतना पुन्हा प्राप्त होते. पौर पौर्व देहिकम म्हणजे पूर्व देहापासून. तर त्यांनी काय आहे, आदल्या जन्मी जी काही प्रगती केली आहे आणि त्याचा देह सुटला आहे, संपला आहे तो देह. आता नवीन जेव्हा जन्म मिळतो आहे तर त्या नवीन जन्मामध्ये त्याला काय होतं, पुनर्जन्म, त्याचा पुन्हा जन्म झालाय तर त्याला बुद्धी संयोगम म्हणजे दिव्य चेतनेची त्याला तो दिव्य चेतनेचं पुनरुज्जीवन करतो. <clears throat> मग अ दुसऱ्या ओळीत दिलाय बघा, यतते च ततो भूयः. तर यतते तर या जन्मामध्ये तो काय करतो, यतते प्रयत्न करतो, च ततो तर त्यानंतर म्हणजे काय आहे, भूयः पुन्हा, म्हणजे असा व्यक्ती आहे त्यांनी आता त्याला नवीन देह प्राप्त झालाय, जन्म प्राप्त झालाय, तर तो पूर्वजन्मी जी काही त्यांनी कार्य केली होती, जे जे काही योगाभ्यास केला होता त्याच दिव्य चेतनेचं त्याच्या या नवीन जन्मात पुनर्जीवन होतं. आणि मग तो काय करतो, प्रयत्न करतो. कशासाठी प्रयत्न करतो, भूयः संसिद्धो, तर परिपूर्ण संसिद्धी प्राप्त करण्यासाठी तो पुन्हा प्रयत्न करतो. हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. तर एक हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, हे सगळं कशामुळे होत आहे, तर भगवंतांच्या कृपेमुळे होत आहे. तर भगवंत कृपा करतात आणि त्यामुळे अशी त्याला तो दिव्य चेतनेचं पुनरुज्जीवन करू शकतो. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की भगवान श्रीकृष्ण आता असा जो योगी आहे ज्यांनी पूर्वजन्मामध्ये योगाभ्यास केला आहे, हा, तर तो आता या नवीन जन्मात कशा रीतीने योग साधना करतो याचं वर्णन करतात. आणि असा योगी कशा प्रकारे आध्यात्मिक सुख भविष्यामध्ये प्राप्त करेल याचंही वर्णन भगवान श्रीकृष्ण आता पुढच्या श्लोकांमध्ये करणार आहेत. तर एकेचाळीस आणि बेचाळीस मध्ये चर्चा केलेले जे योगी आहेत त्यांच्या ह्या जन्मात म्हणजे तो योगी आपल्या पूर्वजन्मात काय करतो, पूर्वजन्मातील सॉरी या नवीन जन्मात पूर्वजन्मेतील चेतनेची पुनर्जागृती करतो आणि तो योगी आपल्या बुद्धीद्वारे आपला आत्मा आणि परमात्म्याचा संबंध प्रस्थापित करतो. तर पहिल्या ओळीत दिलाय ना, तम बुद्धी संयोगम, तर असा हा जो योगी आहे तो आपल्या बुद्धीचा वापर करतो आणि आत्मा, मी आत्मा आहे, भगवंत परमात्मा आहेत आणि त्यांचा माझा काय संबंध आहे हे जाणून तो तो पुन्हा तो संबंध आहे तो स्थापित करतो. आणि मग तो काय करतो, आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी खूप प्रयत्न करतो. इथे दिला यतते, आणि पुन्हा पतन होऊ नये यासाठी पण तो प्रयत्नशील राहतो.
तर असा हा व्यक्ती कशा रीतीने प्रयत्न करतो? आदल्या जन्मीची अर्धवट राहिलेली त्याचं काय आहे, योग साधना आहे, ती पुढे कसं तो कार्यरत कर, त्यामध्ये पुन्हा कसा कार्यरत होतो, यासाठी एक उदाहरण दिलं जातं की एक व्यक्ती आहे, तो आदल्या दिवशी काही कार्य करायला सुरुवात करतो, कार्य अपूर्ण राहिलंय पण आता काय रात्र झाली आहे, मग तो काय करतो, तसंच कार्य ठेवतो, झोपून जातो. सकाळी उठतो, सगळं आवरतो आणि कालचं अपूर्ण कार्य आहे ते पूर्ण करण्याच्या प्रयत्नात लागतो. तसंच हा योगी आहे तो त्याची हे जे योग मार्गातली सिद्धी काय आहे, अपूर्ण राहिलेली आहे आणि म्हणून तो आता ती योग सिद्धी परिपूर्णपणे प्राप्त करण्यासाठी तो आता पुन्हा यतते प्रयत्न करतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांचे जे गुरु आहेत श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे समजवतात की भक्ताचा जन्म हा कधीच कर्मानुसार होत नाही. जसं इतरांना आपल्या पूर्व कर्मानुसार जन्म घ्यायला लागतो तसं भक्तांच्या बाबतीत होत नाही. भगवान श्रीकृष्णांच्या व्यवस्थेनुसार भक्ताचा पुढचा जन्म येतो. तर काय भगवंत व्यवस्था करतात? अशी व्यवस्था करतात जेणेकरून तो भक्त आहे तो कृष्ण भक्ती प्राप्त करू शकेल. म्हणजे असा भक्त आहे तो काय आहे, आपली जी आधी सोडलेली भक्ती आहे, समजा ती दहा टक्के झाली आहे भक्ती, तर भगवंत त्याला अशा कुटुंबात जन्म देतील जेणेकरून तो आपली भक्ती आहे ती अकराव्या टक्क्यापासून पुढे चालू ठेवेल. तर मग असा भक्त आहे तो दुःख किंवा सुख का बरं भोगतो? तर याबद्दल विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर समजवतात की अपराध करतो जेव्हा भक्त, त्यामुळे त्याला दुःख भोगायला लागतं आणि हा भक्त भक्ती करतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे, त्यामुळे भक्ताला सुखाचा अनुभव प्राप्त होत असतो.
आता आपण तात्पर्य वाचायला सुरुवात करूया.
चांगल्या ब्राह्मणांच्या घरी जन्म घेतलेला भरत राजा म्हणजे आपल्या पूर्वजन्मातील दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी थोर कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या व्यक्तीचे चांगले उदाहरण आहे. तर हे जे म्हटलं आहे ना की असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो, त्याच्यासाठी एकदम परफेक्ट उदाहरण काय आहे? भरत महाराज. तर प्रभुपाद ही कथा थोडक्यात सांगतायत, ती वाचूया. भरत राजा हा पृथ्वीचा सम्राट होता आणि त्याच्या वेळेपासून देवदेवतांमध्ये ही भूमी भारतवर्ष या नावाने विख्यात आहे. त्यापूर्वी या भूमीला इलावृत्त वर्ष असे म्हटले जात होते.
तरुण वयातच सम्राटाने आध्यात्मिक पूर्णता प्राप्त करण्यासाठी निवृत्ती स्वीकारली, परंतु तो सिद्धी प्राप्त करण्यात अपयशी झाला. नंतर त्याने पुढच्या जन्मात सदाचारी ब्राह्मणाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतला. तर आता प्रभुपादांनी थोडक्यात लिहिलंय. तर इथे काय आहे, भरत महाराज वानप्रस्थाश्रम घेतला, वनात राहिले एकटे आणि तिथे एक एक पाडस हरणाचं वासरू मिळालं, जे ज्याची आई मृत झाली होती आणि त्याचा सांभाळ करताना भक्तीकडे दुर्लक्ष झालं आणि मरताना त्या हरणाचा स्मरण झालं, त्यामुळे पुढचा जन्म हरणाचा मिळाला. पण भगवंतांच्या कृपेने त्यांना सगळं स्मरण होतं की मी अशी अशी भक्ती करत होतो आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, हरणाच्या जन्मामध्ये अजिबात ते अगदी झाडाच्या पानाची लुसलुशीत कोवळी झाडा म्हणजे झाडाची हिरवीगार लुसलुशीत पानं पण खायचे नाहीत, सुकलेली पानं खाऊन ऋषींच्या वनात बसून राहायचे. आणि जेव्हा हरणाने देह सोडला आहे आणि नवीन जन्म मिळाला आहे तर तो कुठे मिळाला आहे ते पुढे वाचते आता, की नंतर त्याने पुढच्या जन्मात सदाचारी ब्राह्मणाच्या कुटुंबात जन्म घेतला आणि तो कोणाशीच बोलत नसल्यामुळे नेहमी एकांतवासातच राहत असल्यामुळे जड भरत नावाने ओळखला जाऊ लागला. त्यानंतर राजा रहुगणाला तो परमयोगी असल्याचे कळाले. तर अशा प्रकारे थोडक्यात प्रभुपादांनी हे कथा सांगितली आहे, कारण ही आपण आधी पण चर्चा केलेली आहे या कथेची. तर थोडक्यात काय आहे की भगवंत कृपा करतात आणि पुढच्या जन्मात हा मनुष्य आहे तो जे आधीचा जन्म आहे पूर्वजन्म त्याच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो. तर पुढे वाचूया. त्याच्या जीवनावरून म्हणजे भरत महाराजांच्या जीवनावरून कळून येते की आध्यात्मिक सिद्धीच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न किंवा योग अभ्यास कधीच व्यर्थ होत नाही. भगवंतांच्या कृपेने योगी मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळते. तर हे जाणून घेऊया की आध्यात्मिक सिद्धीसाठी सिद्धीच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न किंवा योग अभ्यास कधीच व्यर्थ जात नाही. व्यर्थ जात नाही म्हणजेच काय आहे, भगवंत सगळ्याची नोंद ठेवतात. तर त्यामुळे हा हा जो काही प्रयत्न आहे तो आपण समजा पाच टक्के केलेलं आहे तर पुढे आपल्याला सहाव्या टक्क्यापासून पुढच्या जन्मात प्रगती करण्यासाठी संधी दिली जाते. तर तो योगाभ्यास आहे तो फुकट जात नाही.
आणि इथे शेवटच्या ओळीत लिहिलंय की भगवंतांच्या कृपेने योगी मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळते. तर भगवंत आहेत ते वारंवार संधी मिळतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, भगवंतांवर विश्वास ठेवून या आध्यात्मिक मार्गात कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी प्रयत्नशील राहायचंय. समजा आपलं या जन्मात दहा टक्केच भक्ती पूर्ण झाली आहे, तर पुढच्या जन्मात भगवंत संधी देतात, तेव्हा आपली समजा आणखीन वीस टक्के भक्ती झाली, म्हणजे आपण एकूण तीस टक्के भक्ती केली, दुसरा जन्म संपला, मग भगवंत आणखीन संधी देतात. अशा रीतीने कृष्ण भावनेमध्ये परिपूर्ण होण्यासाठी म्हणजे शंभर टक्के भक्ती आपण पूर्ण करण्यासाठी भगवंत आपल्याला वारंवार संधी देत राहतात. तर असे भगवंत आहेत ते खूप कृपाळू आहेत. आणि आपलं कार्य काय आहे, ध्येयाने, म्हणजे म्हणतात ना की उत्साहात, निश्चयात, धैर्यात, अत्यंत उत्साहाने, निश्चयाने आणि धैर्याने आपण भक्तिमय कार्यात मग्न राहिलं पाहिजे. ध्येय काय पाहिजे, मला भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे. अशा भक्ती मार्गात आपण अतिशय व्यवस्थितरित्या प्रयत्नपूर्वक सतर्काने भक्ती करत राहिलं पाहिजे आणि कोणाचाही अपराध होणार नाही आपल्याकडून यासाठीही प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे, तर आपला हा त्रेचाळीसावा श्लोक आहे तो पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.